भगवान शंकराच्या नंदीवरती नंदिकेश्वर म्हणून जर आपण सरसूचे फुलं 108 घ्यायचे, किती घ्यायचे? 108 सरसूची फुलं घ्यायची. कोणाचे असे हात थरथर कापतात ना, असे असे कोणाचे कापतात बघा, असे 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 हात कापतात बघा. कोणाचे हात थरथर कापतात, कोणाचं कंबर, कोणाचे गुडघे वगैरे खूप त्रास देतात, शारीरिक व्याधी खूप असतात. अशा वेळेस त्याने 108 वेळेस नंदिकेश्वराचं स्मरण करून ते फुलं नंदीच्या जर पाठीवरती वाहिले आणि ते उचलून जर आपल्या घरी आणले आणि दररोज जर एक फुल भगवान नंदिकेश्वराचं महादेवाचं स्मरण करून जर खाल्ले तर आपल्या हातातला जो थरथर काप आहे तो निघून जातो, शारीरिक व्याधी निघून जाते, एवढी मोठी शक्ती त्याच्यात असते. आणि म्हणून
राचा हरिनंद.